नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नवीन नाशिक परिसरात बूथ प्रमुखाचा मेळावा मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. कोणत्याही निवडणुकीत बूथ प्रमुख हा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. बूथ प्रमुखाला निवडणुकीचा कणा म्हणतात. त्यामुळे आज बूथ प्रमुखाचा मेळावा घेऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आले, असे माजी आमदार वसंत गीते, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड आणि माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी यांनी यावेळी सांगितले.
प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता नसते. एक संवाद म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वांना बोलवत असतो. प्रत्येक नेत्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आमचे शाखा प्रमुख वेगळे करतात, विभाग प्रमुख वेगळे करतात आणि बूथवाईज यंत्रणा ही शिवसेनेची जेवढी इतक्या वर्षापासूनची आहे, हा ढाचा अजूनपर्यंत तसाच आहे. त्यामुळे बूथ प्रमुख म्हणजे शिवसेनेचा पाया आणि शिवसेनेच्या या लोकसभेची निवडणूक त्यांच्या सगळ्या माध्यमातून ही सगळी चालते. त्यामुळे आता ज्या काही नवीन सूचना केल्या त्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या आहे. मला असं वाटतं आमच्या या बूथरचनेमध्ये आमच्या सगळ्यात जास्ती या विजयाच्या वाटा याच्यामध्ये बूथ प्रमुखांचा सिंहाचा वाटा असेल असं मला वाटतं.
पंचवटी आणि नाशिक रोड विभागाची बूथ प्रमुखांची बैठक झाली. पूर्व मतदारसंघ संपला, त्यानंतर आज पश्चिम मतदारसंघामध्ये सातपूर आणि सिडको या ठिकाणी बूथ प्रमुखांचे मेळावे झाले. हे बूथ प्रमुखांचे मेळावे घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की 20 मे रोजी मतदान आहे आणि त्या मतदानाच्या दिवशी सकाळपासून तो बूथ प्रमुख त्या ठिकाणी आला पाहिजे. जो निवडणूक त्या ठिकाणी त्या केंद्रावर जो अधिकारी असेल किंवा त्या बूथमध्ये जो अधिकारी असेल त्या अधिकारी कशा स्वरूपाची सुरुवात करतो, सुरुवातीला 5-5 वोटिंग टाकायचे असते ते टाकतो की नाही, ते बरोबर पडताय किंवा नाही, आणि संपूर्ण मतदान झाल्यानंतर जो 17 नंबरचा फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आणि ते जिथे मशीन आहे वोटिंगचं ते बंद केलं की नाही हे सर्व तपासून तो जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून शिवसेना कार्यालयामध्ये त्या बूथ प्रमुखाने आणून द्यायचा आहे. त्यांनी काय काय करावं अशा प्रकारच्या सूचना त्या बूथ प्रमुखांना देण्यासाठी हा मेळावा झाला.
बूथ प्रमुख हा किती महत्वाचा घटक आहे आणि बूथ प्रमुखाचे अधिकार आणि त्यांची जबाबदारी याची जाणीव आणि याचा सर्व संवाद हा नेते मंडळीच्या माध्यमातून चर्चेतून सुटतो आहे. पण शेवटच्याच दिवशी काम करायचं तर नाही, तर ते काम अनेक वर्षापासून करतायत. उद्यापासनं टेक्निकल काम कसं करता येईल, मतदार यादीचं वाचन असेल आणि आपला मतदाराचे 5 प्रकार असतात. जो 100% आपला मतदार आहे म्हणजे उद्धव साहेबांना मानणारा, आपल्याला मानणारा, दुसरा 100% आपला नाहीच आहे, तिसरा आहे तो तळ्यात मळ्यात आहे, चौथा हा शेवटच्या दिवशी वातावरण बघून मतदान करत असतो आणि पाचवा मतदार तुम्हाला माहिती आहे तो कोणत्या प्रकारचा असतो, काही अपेक्षा असतात.
आणि मग आमच्या ह्या बूथ प्रमुखाने आपल्याला जो भाग असेल, जी यादी असेल, जो परिसर असेल, 1 बूथ 10 युथ मिनिमम, म्हणजे 10 युवकांना बरोबर घेऊन किंबहुना नागरिकांना बरोबर घेऊन जास्तीत जास्त आपला मतदार कसा मतदान करून घेता येईल, मग त्यांचे नाव घेणे, नंबर घेणे, त्यांच्यापर्यंत स्लिप पोहोचवणे, पॉम्पलेट पोहोचवणे, अनुक्रमांक पोहोचवणे आणि पक्षप्रमुखांचे विचार गेल्या अनेक वर्षांपासून देशात राज्यात जी राजकीय परिस्थिती हे सुद्धा पोहोचवलं पाहिजे. भाजपने जे जे शब्द दिले ते पाळले का, अशा अनेक गोष्टी आहेत. परंतु विशेषतः मतदारावरती वर्किंग केलं पाहिजे, याच्यासाठी हे संवाद मेळावे सुरू आहेत. आणि आमचे बूथ प्रमुख असे अतिशय ट्रेन झालेले आहेत. या नाशिक लोकसभेमध्ये सर्वात जास्त बूथ यंत्रणा खूप चांगली असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे.
यावेळी व्यासपीठावर जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, लोकसभा समन्वयक सुरेश राणे, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, संतोष गायकवाड, दीपक दातीर, माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, माजी नगरसेविका शीतल भांबरे, सुभाष गायधनी, निलेश साळुंके, बाळकृष्ण शिरसाट, श्रुती नाईक, मसूद जिलानी आदी मान्यवर उपस्थित होते.